रामकृष्ण हरी, जय जय विठ्ठल. तुळशी मातेचे सुंदर असे गीत. आनंदाक्षणी बहरते, सुखाची चाहूल लागताच फुलते. आनंदाक्षणी बहरते, सुखाची चाहूल लागताच फुलते. दारी माझी तुळस माझी वाट पाहते. दारी माझी तुळस माझी वाट पाहते. संकटकाळी निजते, स्वांगी विघ्न तारते. संकटकाळी निजते, स्वांगी विघ्न तारते. दारी माझी तुळस माझी वाट पाहते. दारी माझी तुळस माझी वाट पाहते. कधी रुसते कधी पुन्हा पुन्हा उमगते दारी. कधी रुसते कधी पुन्हा पुन्हा उमगते दारी. माझी तुळस माझी वाट पाहते. माझी तुळस माझी वाट पाहते. रूपे सगळी घेऊन तू उमलते. रूपे सगळी घेऊन तू उमलते. जाणते दारी माझी तुळस, जाणते दारी माझी तुळस माझी वाट पाहते. दारी माझी तुळस माझी वाट पाहते. दारी माझी तुळस माझी वाट पाहते. धन्यवाद.